नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. दुग्ध व्यवसायात एकूण खर्चाच्या 70 ते 75% खर्च चारा व पशुखाद्यावर होतो. पशु आहारात 70% भाग हिरव्या व सुक्या चाऱ्यांचा असतो आणि 30% भाग हा पशुखाद्याचा असतो. मराठवाड्यात खरीप हंगामात चाऱ्याची गरज पूर्ण करण्यासाठी मुख्यत्वे मका, ज्वारी, बाजरी व काही प्रमाणात संकरित chara pike उदाहरणार्थ नेपियर, मार्वेल इत्यादी चारा पिकांची लागवड करतात. खरीप हंगामात बहुतांश क्षेत्रांवर घेण्यात येणाऱ्या संकरित धान्य वाणांचीच लागवड करतात. त्यातून धान्यासोबतच कडबाही उपलब्ध होतो. अलीकडे काही शेतकरी धान्यांसोबत स्थानिक किंवा सुधारित उंच वाढणाऱ्या धांड असलेल्या वाणाला प्राधान्य देतात. अशा संकरित आणि सुधारित वाणातून कडब्याचंही उत्पादन मिळत असलं तरी कडब्याची गुणवत्ता व उत्पादन क्षमता ही प्रामुख्याने कमी असते. ज्यांना चाऱ्यासाठी ज्वारी हे पीक लावायचं आहे त्यांनी हिरव्या आणि वाळलेल्या कडब्याची उत्तम गुणवत्ता व सकसपणा देऊ शकणाऱ्या वाणांची निवड केली पाहिजे. आता यासाठी जमीन कशी निवडावी ते पाहूयात. चारा ज्वारीसाठी मध्यम ते खोल उत्तम निचऱ्याची जमीन निवडावी. जमिनीची योग्य मशागत करून पाण्याचा निचरा होण्यासाठी दांड पाडून घ्यावेत. लागवडीचं अंतर हे 25 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर असावं. बियाणं हे हेक्टरी 35 ते 40 किलो, खोली 3 ते 4 सेंटीमीटर, विरळणी पेरणीपासून 12 ते 15 दिवसांनी. आता याची sudharit vaan आहेत फुले गोधन, फुले रुचिरा, फुले अमृता, पुसावरी, CSV 40F. CSV 40F या वाणाची प्रमुख वैशिष्ट्य काय आहेत ते पाहूयात. महाराष्ट्रातील वातावरण आणि परिस्थिती यांचा विचार करून ज्वारीच्या निव्वळ चारा पिकाचं CSV 40F हे वाण ज्वारी संशोधन केंद्र परभणी येथील पैदासकांनी विकसित केलंय. या वाणाची उत्पादन क्षमता हिरवा चारा हेक्टरी 45 ते 46 टन आणि वाळलेला चारा हेक्टरी 14 ते 15 टन इतका आहे. यापासून उत्पादित होणाऱ्या कडब्याची प्रत उत्तम आहे. त्याची पचन क्षमता 54.48% प्रथिने, सरासरी उंचीपेक्षा 7.60% अधिक उंच वाढतो. हिरवीगार लांब रुंद पाने, मध्यम गोड रसाळ धांडा असल्याने जनावरे आवडीने खातात. तसंच हे वाण खोडमाशी, खोडकीड या किडींना आणि पानावरील ठिपके या रोगासाठी मध्यम सहनशील आहे. बीज प्रक्रिया. पेरणीनंतर मातीमध्ये विविध रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तो टाळण्यासाठी कार्बोक्सिन अधिक थायरम 3 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे प्रक्रिया करावी. खोडमाशीच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड 14 मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे प्रक्रिया करावी. त्यानंतर जीवाणू संवर्धक, ॲसेटोबॅक्टर जीवाणू संवर्धक, स्फुरद विरघळणारे जीवाणू प्रत्येकी 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणे याप्रमाणे चोळावं. आता पेरणीचा कालावधी काय आहे ते जाणून घेऊयात. खरीप ज्वारी पिकाप्रमाणेच जूनचा दुसरा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा या दरम्यान पेरणी करावी. पेरणी उशिरा झाल्यास खोडमाशीचा प्रादुर्भाव वाढत असल्याचं संशोधनात आढळलंय. खत व्यवस्थापन. ज्वारीचं चारा पीक हे नत्र व स्फुरदयुक्त खतांना सकारात्मक प्रतिसाद देतं. त्यामुळे वाढीच्या योग्य अवस्थेत व योग्य प्रमाणात नत्र, स्फुरद व पालाशयुक्त खतांचा वापर केल्यास हिरवा आणि वाळलेल्या चाऱ्यांच्या उत्पादनात भरघोस वाढ होते. प्रति हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद व 50 किलो पालाश या अन्य द्रव्यांचा पुरवठा करावा.
ही खतांची मात्रा पिकाच्या वाढीच्या अवस्थेत दोनदा विभागून द्यावं. पेरणी करताना नत्राची अर्धी मात्रा, स्फुरद व पालाश यांची संपूर्ण मात्रा द्यावी. उरलेली अर्धी मात्रा पिकाच्या वाढीच्या अवस्थेत म्हणजेच पेरणीनंतर सुमारे 30 ते 40 दिवसांनी द्यावी. aantarmashagat. चारा ज्वारीची लागवड धान्य ज्वारीच्या तुलनेत फार दाट केली जाते. दोन ताटातील व दोन धांडातील अंतर तुलनेत कमी असतं, त्यामुळे पिकाच्या वाढीच्या अवस्थेत aantarmashagat करणं शक्य होत नाही. अशा वेळी तणांचा बंदोबस्त करण्यासाठी उगवणीपूर्वी रासायनिक तणनाशकांचा वापर करणं सोयीचं ठरतं. तणांच्या नियंत्रणासाठी ॲट्रॅझिन हे उगवणपूर्व तणनाशक 1 किलो प्रति 750 ते 1000 लिटर पाण्यात मिसळून प्रति हेक्टर क्षेत्रावर फवारावं. उत्पादन. sudharit vaan व सुधारित लागवड तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास साधारणपणे 30 ते 46 टन हिरव्या चाऱ्याचं व 14 ते 15 टन वाळलेल्या कडब्याचं उत्पादन मिळू शकतं. बाजारातून बियाणं घेताना त्यास कोणकोणत्या रसायनांची प्रक्रिया केली आहे ते तपासून मगच तज्ज्ञांच्या सल्ल्याने शिफारसीत रसायनांचा वापर करणं गरजेचं आहे. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.